राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5,500 ते 6,000 कोटी रुपये आजपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हे शेतकरी नेमके कोणते आहेत आणि त्यांना हे पैसे नेमके कोणत्या प्रकारचे भेटत आहेत ते सुद्धा सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. जवळपास 5,500-6,000 कोटी रुपये तर ते वितरित व्हायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये अकोला जिल्ह्यामध्ये 618 कोटी रुपये मंजूर झाले होते, पैकी 462 कोटी 90 लाख रुपये एवढं अनुदान वितरित करण्यात आलं होतं. 155 कोटी बाकी होते, तर ते 155 कोटी आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर बच्चू कडू आणि शेतकरी नेत्यांचं आम्ही सर्वांनी जे शेतकरी आंदोलन केलं त्याच्या आदल्या दिवशी विशेष GR आला होता अमरावती विभागासाठी, तर त्याच्यामध्ये 1479 कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आली होती. पैकी 835 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. 643 कोटी रुपये वितरण बाकी आहे आणि ते सुद्धा आजपासून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यासाठी 1157 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते, 808 कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत, 348 कोटी रुपये बाकी होते, ते आजपासून वितरित व्हायला सुरुवात होईल. वाशिममध्ये 512 कोटी रुपये मंजूर झाले होते, 384 कोटी रुपयाचं वितरण झालं होतं, 127 कोटी रुपये बाकी होते, ते आजपासून सुरू झालेले आहेत. यवतमाळमध्ये 1209 कोटी रुपये मंजूर झाले होते, 863 कोटी रुपये वितरित झाले होते, 346 कोटी रुपये बाकी होते, ते आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. छत्रपती संभाजीनगर विभागातील बीडमध्ये 1410 कोटी रुपये मंजूर झाले होते, 1105 कोटी रुपये वितरित झालेले आहेत, 304 कोटी रुपये आजपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 1178 कोटी हे मंजूर झालेले आहेत आणि 708 कोटी रुपये हे वितरित झालेले आहेत, पैकी 470 कोटी रुपये बाकी आहेत, ते आजपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. धाराशिवमध्ये 1154 कोटी रुपये मंजूर झाले होते, 824 कोटी रुपयाचे वितरण झालेलं आहे, 330 कोटी रुपये बाकी होते, ते आजपासून सुरुवात झालेली आहे. हिंगोलीमध्ये 659 कोटी मंजूर झाले होते, 456 कोटी वितरित झालेले आहेत, 204 कोटी बाकी होते, ते आजपासून सुरुवात झालेली आहे. जालनामध्ये 893 कोटी रुपये मंजूर झाले होते, त्यापैकी 569 कोटी रुपये वितरित झालेले आहेत, 323 कोटी रुपये बाकी होते, ते आजपासून वितरित व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर लातूरमध्ये 1093 कोटी रुपये मंजूर झाले होते, 845 कोटी रुपये वितरित झालेले आहेत, 247 कोटी रुपये बाकी होते, ते आजपासून वितरित व्हायला सुरुवात होईल. नांदेडमध्ये 1400 कोटी रुपये मंजूर झाले होते, 1003 कोटी वितरित झालेले आहेत, 396 कोटी रुपये बाकी आहेत, ते आजपासून वितरित व्हायला सुरुवात होईल. परभणीमध्ये 978 कोटी रुपये मंजूर झाले होते, 649 कोटी रुपये वितरित झालेले आहेत, 269 कोटी रुपये आजपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. पालघरमध्ये 28 कोटी रुपये पैकी 18 कोटी रुपये वितरित झाले, 9 कोटी रुपये बाकी आहेत. रायगडमध्ये 11 कोटीपैकी 6 कोटी वितरित झाले, 4 कोटी बाकी आहेत. रत्नागिरीमध्ये 65 लाख मंजूर होते, त्यापैकी 59 लाख त्या ठिकाणी वाटप झालेले आहेत, 6 लाख बाकी आहेत. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये 44 लाख मंजूर होते, त्यापैकी 24 लाख वाटप झालेले आहेत, 20 लाख बाकी आहेत. ठाणेमध्ये 17 कोटी मंजूर होते, त्यापैकी 11 कोटी वितरित झालेत, 6 कोटी बाकी आहेत. भंडारामध्ये 23 कोटी मंजूर होते, पैकी 14 कोटी वितरित झालेले आहेत, 9 कोटी बाकी आहेत. नंतर चंद्रपूरमध्ये 205 कोटी रुपये मंजूर होते, 148 कोटी रुपयाचं वाटप झालेलं होतं, 56 कोटी रुपये बाकी होते, ते आजपासून वितरित व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर गडचिरोलीमध्ये 28 कोटी मंजूर होते, 24 कोटीचं वाटप झालं, 4 कोटी बाकी आहेत, ते आजपासून खात्यामध्ये जायला सुरुवात झाली. त्यानंतर नागपूरमध्ये 212 कोटी रुपये हे मंजूर होते, 156 कोटी रुपये वितरित झालेले आहेत, 55 कोटी बाकी होते, ते आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात होईल. त्यानंतर वर्ध्यामध्ये 523 कोटी रुपये मंजूर होते, 352 कोटी रुपये हे वितरित झालेले आहेत आणि 171 कोटी रुपये बाकी आहेत. अहिल्यानगरमध्ये 1506 कोटी मंजूर झाले होते, 1154 कोटी वितरित झालेले आहेत, 351 कोटी रुपये बाकी आहेत, ते आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. धुळेमध्ये 21 कोटी मंजूर होते, 15 कोटी वितरित झाले, 6 कोटी बाकी आहेत, ते आजपासून सुरुवात होईल. जळगावमध्ये 599 कोटी हे मंजूर होते, 369 कोटी वाटप झाले, 229 कोटी रुपये बाकी आहेत. त्यानंतर नंदुरबारमध्ये 1 कोटी रुपये हे मंजूर होते, 91 लाख रुपये हे वितरित झाले, 10 लाख रुपये बाकी आहेत. नाशिकमध्ये 634 कोटी रुपये हे मंजूर होते, 455 कोटी रुपये हे वितरित झालेत, 179 कोटी रुपये बाकी होते. त्यानंतर कोल्हापूरमध्ये 28 कोटी मंजूर होते, 18 कोटी वाटप झालं, 10 कोटी बाकी आहेत. त्यानंतर पुणेमध्ये 58 कोटी मंजूर होते, 46 कोटी वितरित झालेत, 12 कोटी बाकी आहेत. त्यानंतर सांगलीमध्ये 257 कोटी हे मंजूर होते, त्यापैकी 209 कोटीचं वाटप झालेले आहे, 48 कोटी अजून बाकी आहेत. आणि साताऱ्यामध्ये 14 कोटी मंजूर होते, 10 कोटी त्या ठिकाणी वितरित झालेले आहेत आणि 3 कोटी बाकी आहेत. त्यानंतर सोलापूरमध्ये 1597 कोटी इतके मंजूर होते, त्यापैकी 1242 कोटी रुपये वाटप झालेले आहेत, 355 कोटी बाकी आहेत. त्यानंतर एकूण महाराष्ट्रासाठी 19,464 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते अतिवृष्टी आणि रबीचं अनुदान यासाठी, त्यापैकी 13,748 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत, 5,686 कोटी रुपये बाकी आहेत. आता हे बाकीवाले शेतकरी कोण आहेत आणि हे 5,500 ते 6,000 कोटी रुपये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार आहेत, तर त्याच्यामध्ये ज्यांची KYC बाकी होती, ज्यांचा फार्मर ID नव्हता, ज्यांचं कोणी मयत आहेत, जे कोणी फळबागवाले आहेत, हे जे वंचित राहिलेले आहेत त्या लोकांच्या खात्यावर ज्यांना अतिवृष्टी आणि फळबागाचं अनुदान किंवा रबीचं अनुदान प्राप्त झालं नव्हतं अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम त्या ठिकाणी जमा होणार आहे. अशा पद्धतीची माहिती होती. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.